खोतवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं घंटागाडीचा लोकार्पण सोहळा. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं शनिवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत घंटागाडीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत कचरा व्यवस्थापनाची समस्या कायम भेडसावत होती. याची दखल घेत ग्रामपंचायतीने पंधरावा वित्त आयोगातून घंटागाडी खरेदी केली असून सदर गाडीचा लोकार्पण सोहळा शनिवारी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर सोहळ्याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच सावंता माने, संजय चोपडे, यासिन मुजावर, गजानन नलगे, रियाज चिकोडे, बापू चोपडे, नरेंद्र पोटे, सचिन पोवार, वैभव पोवार, उत्तम सासने, राहुल कांबळे, स्वप्नील खोत, करण खोत, शिल्पा पोवार, सारिका माने, निर्मला खोत, सुजाता स्वामी, देवकी शिंदे, माधुरी सुतार, मंगल मुसळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.